भारतीय शिक्षण मंडळ पश्चिम महाराष्ट्र प्रांत आणि जय गणेश शिक्षण महाविद्यालय यांच्या वतीने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 द्वारे शिक्षकांच्या शिक्षणाच्या समग्र विकासासाठी भारतीय ज्ञान प्रणाली या विषयावरील पहिल्या राष्ट्रीय परिषदेचे आयोजन नऱ्हे येथील जाधवर शैक्षणिक संकुलनाच्या सभागृहात करण्यात आले होते. आजच्या पिढीला जीवनमूल्ये कळावी याकरिता भारतीय ज्ञान परंपरा राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाकडे बघताना विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर दिला आहे. भारत देश हा ऊर्जा आणि डिजिटल परिवर्तनाच्या दिशेने जात आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. सुरेश गोसावी यांनी सांगितले.
जाधवर ग्रुप्स ऑफ इन्स्टिट्यूट यांनी इथे आयोजित केलेलं जे 2 दिवसीय शिबिर होतं, त्यासाठी भारतीय ज्ञान परंपरा या विषयावर जे शिक्षकांच्या संदर्भात शिक्षकांनी कसं शिकवायचं आणि कशा प्रकारे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी समाजापर्यंत जाईल आणि भारतातील जो ठेवा आहे तो समाजापर्यंत, नवीन जनरेशनपर्यंत देण्यासाठीची ही एक चांगला उपक्रम त्यांनी इथे आयोजित केलेला आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद, नमस्कार.
नाही, काय आलं पाहिजे तुमच्या मते एज्युकेशन पॉलिसीमध्ये अजून?
एज्युकेशन पॉलिसी जी आलेली आहे 2020ची, त्याचं आज यावर्षी 5 वर्ष कंप्लीट होत आहे आणि याच्यामध्ये ती माझ्या दृष्टीने सर्वांगीण आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थ्याचा विकास कसा होईल याचा पूर्णपणे विचार केलेला आहे. मला वाटतं त्याचे फळं साधारणतः पहिली बॅच बाहेर ज्यावेळेला येईल त्यावेळेला नक्कीच बाहेर येईल, त्यावेळेला आपल्याला कळेल की ती कशी सर्वांगीण आहे.
विद्यापीठासमोर काय आव्हान आहे सर ती लागू करताना? कारण बऱ्याच विषयी कन्फ्युजन आहे म्हणजे त्या पॉलिसीविषयी.
तसं नाही आहे, कुठेही कन्फ्युजन आहे असं मला वाटत नाही. आपल्याकडे थोडा ॲक्सेप्टन्सला वेळ लागतो आणि मला वाटतं आता सर्व शिक्षकांनी त्याला ॲक्सेप्टन्स दिलेला आहे, संस्थांनी ॲक्सेप्टन्स दिलेला आहे. आणि आत्ता ह्या वर्षीची जी पहिली बॅच, ज्याला एखाद्या विद्यार्थ्याला जर बाहेर जायचं असेल डिप्लोमा घेऊन, तर त्यावेळेला आपल्याला लक्षात येईल की त्याचं खरंच फलित किती चांगलं आहे. तर त्या दृष्टीने नक्कीच नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ही विद्यार्थ्यांच्या दृष्टीने खूप चांगल्या पद्धतीने राबवली जात आहे.
तर शिक्षकांना अपग्रेड होण्याची गरज वाटते का?
आणि शिक्षकांचं अपग्रेडेशनचं आपल्याकडे FDPच्या थ्रू आपण करतोच आहोत, पण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी राबवत असताना जे आपण शिक्षकांपर्यंत, प्राचार्य, संस्था यांच्यापर्यंत वेगवेगळे जे उपक्रम राबवले, त्यांच्याशी संवाद साधला, त्यातनं त्यांचं अपग्रेडेशन झालेलंच आहे असं मला वाटतं.
ही पॉलिसी पोहोचवण्यासाठी विद्यापीठाने काय केलं?
आत्ता ह्या वर्षी तर विद्यापीठाने आपण साधारणतः सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पुणे नगर शहर, पुणे ग्रामीण, नगर शहर, नगर ग्रामीण, नाशिक शहर, नाशिक ग्रामीण ह्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आपण कार्यशाळा घेतल्यात.
सुरुवातीच्या काळामध्ये आपण सर्व संस्थाचालक यांच्याशी चर्चा केली, प्राचार्यांशी केली, शिक्षकांशी केली, पालकांशी केली आणि स्कूल कनेक्टच्या माध्यमातून आपण सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलो की जेणेकरून ही राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे जे नवीन आहे हे नेमकं काय आहे, तर हे मला वाटतं समाजापर्यंत आता पोहोचलेलं आहे. आणि याच्यात ज्या नवीन कल्पना मांडलेल्या आहेत त्या नक्कीच विद्यार्थ्यांचा होलिस्टिक डेव्हलपमेंटच्या दृष्टीने खूप ते महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
कधी लागू होईल एकंदरीत खूप म्हणजे 4 तुम्ही म्हणलं 5 वर्ष झाले येऊन पॉलिसी, पण अजून लागू नाही झाली.
ते नवीन
लागू झालेलीच आहेत की पहिली बॅच आता आपली ऑलरेडी पहिलं वर्ष झालेलं आहे. म्हणजे विद्यापीठामध्ये दुसरं वर्ष पुढे आहे आणि सर्व पारंपरिक जे महाविद्यालय तिथे आता पहिलं एक वर्ष झालेलं आहे. त्यात काही जे आपल्याला फीडबॅक मिळालेला आहे त्यातनं आपण आणखी परत दुरुस्ती करतो आहोत आणि जेणेकरून त्यामध्ये करेक्शन होऊन परत रेक्टिफाईड व्हर्जन आपल्याला विद्यार्थ्यांपर्यंत द्यायचं.
त्यात गुरुकुल पद्धती पण आली म्हणतायत, पण तो काही धार्मिक पिरियड होतो त्यामध्ये.
तसं नाही आहे. आता खरं तर ज्यावेळेला आपण भारतीय ज्ञान परंपरा म्हणतो तर मला सांगायला इथे नक्कीच आवडेल की भारतामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये स्टील ज्या वेळेला तयार झालं किंवा आपल्याकडे पंचधातूचे जे एक स्तूप आहेत त्याच्यामध्ये त्या काळामध्ये जे 5 धातू त्याचं मिश्रण करत असताना त्याचं कसं क्वांटिफिकेशन करायचं, त्याचं मोजमाप कसं करायचं हे त्याच काळात होतं. त्यामुळे ही परंपरा किंवा हे ज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत जावं याच्यात सायन्स आहे कम्प्लिटली. त्यामुळे आपण त्याकडे कसं बघतो त्यावर सगळं डिपेंड आहे.
हिंदी भाषेचा विषय देखील आता होतोय आणि लोक अनेक ठिकाणी त्याचा विरोध पण होतोय.
त्यावर मी काही भाष्य करणार नाही.
Thank you.
Thank you. तेवढं कट करा.
मी गोसावी सर कालच उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये सांगितलं की NCTनं अजून सांगितलेलं नाहीये की 2 वर्षाच्या कॉलेजचं काय करायचंय बीएड कॉलेजच्या संदर्भामध्ये. हे 2 वर्षाचे कॉलेज कोणत्या एका सिनियर कॉलेजमध्ये विलीन करायचे का या 2 वर्षाच्या कॉलेजलाच आपण BA B.Ed, BSc B.Ed आणि BCom B.Ed मध्ये आपण कन्वर्ट करणार आहोत का, या कॉलेजचं काय करायचंय, या कोणताही विचार NCTच्या पातळीवरती त्या ठिकाणी चालू असेल, परंतु संस्था पातळीवरती आणि कॉलेज पातळीवरती आम्हाला माहिती नसताना देखील या बीएड कॉलेजच्या लोकांनी अशा पद्धतीची कॉन्फरन्स घेणं हे अत्यंत माझ्या वैयक्तिक संस्था चालक म्हणून आम्हाला फार समाधानकारक त्या ठिकाणी आहे की ज्या कॉलेजचं नॅक हे गेल्या वर्षी झालं, ते गेल्या वर्षी नॅक झाल्यानंतर 2-3 दुसरं जे नॅक येणार आहे 5 वर्षांनी तोपर्यंत बीएड कॉलेजच राहील का नाही राहणार हे अजून माहिती नसताना सुद्धा या सगळ्या लोकांनी अत्यंत चांगल्या दर्जाचं एक कॉन्फरन्सचं आयोजन आणि नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. मी त्याबद्दल सर्वप्रथम या समारोपाच्या कार्यक्रमामध्ये बीएड कॉलेजच्या संपूर्ण स्टाफचं आणि त्यांच्या प्राचार्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो की याच्यामधून शिक्षणाप्रतीची असलेले आपलं जे डेडिकेशन आहे, हे डेडिकेशन तुमचं त्या ठिकाणी दिसतं. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जोही निर्णय NCTचा असेल आणि शासनाचा असेल त्याच्यामध्ये हे कॉलेज अत्यंत चांगल्या पद्धतीनं विलीन व्हायचं असेल तर सिनियर कॉलेजमध्ये विलीन होईल किंवा याच कॉलेजला BA B.Ed B.Com B.Ed BSc B.Ed जर करायचं झालं तर त्याची तयारी संस्था पातळीवर अत्यंत चांगल्या पद्धतीने राहील. हा विचार या सगळ्या लोकांच्या डोक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती मला त्याच्यामध्ये तो दिसतो आणि म्हणून मी त्यांचं सर्वप्रथम पुनश्च एकदा अभिनंदन व्यक्त करतो. आज आपल्या कार्यक्रमाला या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय कुलगुरू सर त्या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत. मी कालच RM Chitnis सरांच्या साठी म्हणून एक संत तुकाराम महाराजांचा अभंग सांगितलेला होता आणि तो जशाच्या तसा सेम अभंग आमच्या गोसावी सरांसाठी सुद्धा त्या ठिकाणी लागू होतो. संत तुकाराम महाराज असं म्हणतात, कमोदिनी काय जाणे तो परिमल, भ्रमर सकल भोगत असे, तैसे तुझं ठावे नाही तुझे नाम, आम्हीच ते प्रेम सुख जाणो. जसं एखाद्या फुलाला स्वतःच्या सुगंधाची महती ही स्वतःला माहिती नसती, परंतु जी लोक त्याचा सुगंध घेतात तो जो पुढचा व्यक्ती त्या सुगंधाचा अनुभव व्यक्त करतो किंवा अनुभव घेतो त्यालाच त्याचं महत्त्व त्या ठिकाणी कळत असतं. सेम तसं ज्या पद्धतीनं आज गोसावी सरांचं काम पुणे विद्यापीठाच्या पातळीवरती चालू आहे, ज्या पद्धतीनं शिक्षण संस्था चालकांना विविध अडचणी येत असतात, प्राचार्यांना विविध अडचणी येत असतात, विद्यार्थ्यांना विविध अडचणी येत असतात, त्या सर्वच्या सर्व अडचणी समजून घेऊन ते सोडवण्याची एक जी भावना त्यांच्या मनामध्ये आहे ती भावना मी मागील 2014 पासून सर काम करतोय आणि त्याच्यामध्ये अनेक कुलगुरूंसोबत माझा संपर्क आला, प्रायव्हेट युनिव्हर्सिटीचे असतील किंवा आपल्या शासनाच्या युनिव्हर्सिटीचे असतील, परंतु अत्यंत सहजरित्या आपल्यापर्यंत पोहोचणं, त्या सगळ्या अडचणींची जाण आपल्याला असणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट मला या ठिकाणी सर्वांच्या समोर या कार्यक्रमामध्ये नमूद करावीशी वाटते.
सर, आपला आम्हाला अभिमान वाटतो की आपण सामान्य कुटुंबातून येऊन पुणे विद्यापीठासारख्या विद्येच्या माहेरघरामधील विद्यापीठामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत आहात. सर्वसामान्यांना ज्यामध्ये रिलीफ मिळतो त्या पद्धतीचं आपण काम करत आहात आणि आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात आणि मार्गदर्शन केलं. 2 दिवसामध्ये तुम्ही विविध वक्त्यांची व्याख्यानं या ठिकाणी ऐकली, चर्चासत्र ऐकली, तुम्ही काही प्रश्नोत्तरही केली असतील, तेही तुम्ही या ठिकाणी त्यामध्ये भागी झालात. कुठलंही चर्चासत्र यशस्वी व्हायचं असेल तर 2-3 गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक असतो व्हेनू, दुसरा असतो मेनू आणि तिसरा असतो चांगलं व्याख्यान. तर ह्या तिन्ही गोष्टी चांगल्या व्हाव्यात यासाठी आम्ही प्रयत्न केला. व्हेनू म्हणजे ठिकाण अत्यंत तुम्हाला प्रसन्न, उत्तम अशा प्रकारचं संस्थेनं उपलब्ध करून दिलेलं आहे.
मेनूसुद्धा माझ्या माहितीप्रमाणे नाश्ता जेवण अत्यंत उत्तम आणि गरम गरम सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला उपलब्ध करून या ठिकाणी दिलं. म्हणजे व्हेनू आणि मेनू हे दोन झाले आणि वेगवेगळे वक्ते या ठिकाणी येऊन आपल्या ज्ञानामध्ये भर घालण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तेही अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आपण आयोजित केलेलं होतं. म्हणजे जे यश या त्रिसूत्रीवरती अवलंबून आहे, तिन्ही गोष्टी आपण चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि नक्कीच तुम्हाला याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. ज्यावेळेला हे नवीन शैक्षणिक धोरण आपल्याकडं आलं त्यावेळेला प्रत्येकाने या शिक्षणामध्ये बदल करण्याचे प्रयत्न केलेले होते. शार्दूलनी सांगितले की लॉर्ड मॅकॉले या ठिकाणी आले, त्यांनी अभ्यास केला आणि माणूस कशानं बदलतो तो शिक्षणानं बदलतो आणि म्हणून त्यांनी अशी शिक्षण पद्धती आणली की ज्याच्यामध्ये इंग्रजांना आपल्याला गुलाम करता येईल अशा प्रकारची शिक्षण पद्धती आपल्याकडं आणली आणि ती पद्धती बदलण्याचा महात्मा गांधीजीने प्रयत्न केला. नंतर भारत स्वतंत्र झाल्यानंतर वेगवेगळी कमिशन नेमण्यात आली, त्यांनी केला. राजीव गांधीच्या काळामध्ये थोडाफार प्रयत्न झाला, नरसिंहराव सरकारच्या काळामध्ये थोडाफार प्रयत्न याच्यामध्ये झाला, पण ज्या पद्धतीनं त्याच्यामध्ये बदल करायला पाहिजेत अशा प्रकारचे बदल हे शासनाच्या म्हणजे शिक्षणाकडे बघण्याच्या धोरणामुळं हा जास्त होऊ शकला नाही. परंतु आत्ताचं जे 2020 मिशन आहे याच्यामध्ये जे हा बदल आहे हा फार मोठ्या प्रमाणावरती अभ्यास करून आपले मूळ भारत हा परंपरा आपल्या चांगल्या आहेत, आपल्याकडली संशोधनं चांगली आहेत आणि धर्मामधल्या अनेक गोष्टी, प्रत्येक कुठलाही धर्म असू द्या, त्या धर्मामधल्या अनेक गोष्टीला शास्त्र हे त्याच्यामध्ये होतं आणि त्या गोष्टी पूर्वीचे लोक पाळत होते आणि तेच महत्त्व पुन्हा आपल्याकडं प्राप्त करून देणं, भाषाचा जो हर्डल आहे तो याच्यामध्ये कमी केलेला आहे आणि हुशार विद्यार्थ्यासाठी 3 भाषा हा सुद्धा चांगली गोष्ट याच्यामध्ये आणलेली आपल्याला दिसते. आणि एकंदरीतच आता या शिक्षणाचा बदल होणं गरजेचं आहे. आपण भारतीय लोक बदलायलाच तयार नाही. भारतीय लोकांचा एक प्रॉब्लेम काय आहे आपला की आपण कुठलाही बदल लवकर तयार होत नाही आणि आपल्याला कोणी सांगितलं तर आपण आपली चालही सोडायला तयार होत नाही. जागतिक बँकेची टीम भारतामध्ये आली, एक सर्वे ते करत होते आणि जागतिक बँकेनं हे डिक्लेअर केलेलं आहे, हे छापलेलं आहे, त्यांच्या मोठमोठ्या प्रबंधामध्ये या गोष्टी आलेल्या आहेत. आणि ते खेड्यामध्ये शेतकऱ्याला जाऊन विचारत होते. तुम्हाला माहिती आहे की ग्रामीण भागामध्ये खेड्यामध्ये पार असतो, एक झाड असतं आणि असे दगड लावलेले असतात आणि सुंदर सावली फिवली मस्त असते. सगळे लोक तिथं बसून गप्पा मारत असतात आणि पुढचा सोडून सगळ्याला शिवाय देत असतात. पुढच्याला दिल तर लगेच भांडणं होतील, त्याच्यापेक्षा पुढच्या माणसाला काही म्हणायचं नाही आणि सगळ्यांची टीका करत बसायची. फक्त भारतातल्या माणसाला एवढं एक टीका करणे हा सगळ्यात मोठा उद्योग हा भारतातल्या लोकांचा आहे. तिथं हे अर्थशास्त्रज्ञ आले आणि त्यांनी विचारलं तिथं बसलेल्या लोकांना, त्यातला एक सार त्यांनी फक्त सांगितला. तिथं बसलेल्या माणसाला विचारलं तू इथं का बसला, तर त्यानं निगेटिव्ह आन्सर केला. आपल्याला सुद्धा तशीच सवय आहे भारतातल्या लोकांना, आपण पॉझिटिव्ह कधी बोलत नाही. तुम्हाला विचारलं ना कसं काय चाललंय, तर तुम्ही बरं आहे किंवा वाईट आहे असं कधीच सांगणार नाही. कसं काय म्हणजे काय, आणि मग सांगणार बरं चाललंय. म्हणजे निगेटिव्ह आन्सरिंग असं याला आपण म्हणतो. तसं त्यांनी सांगितलं कसं काय म्हणजे काय, उगाच बसलो. ते म्हणले इथं उगाच बसलाय, त्याच्याऐवजी सर्वेवरून तो आम्हाला असं दिसतं की तुम्हाला शेती आहे, तुम्ही शेतात का जात नाही? ते म्हणला काय करायचं शेतात जाऊन, यांनाच विचारतोय. ते म्हणले शेतात जाऊन काम करावं. ते म्हणले काय करायचं काम करून? ते म्हणले काम केल्यावर तुझं शेतात उत्पन्न वाढेल, उत्पादन वाढेल आणि उत्पादनामुळे उत्पन्न वाढेल. ते म्हणला काय करायचं उत्पादन वाढून? ते म्हणले उत्पादन वाढल्यानंतर मी आधी सांगितलं तसं तुझं उत्पन्न वाढेल. ते म्हणलं काय करायचं उत्पन्न वाढून? ते म्हणले आता तू छपराच्या घरामध्ये राहतोय, त्याच्याऐवजी तू चांगलं घर बांध आणि तिथं राहा. ते म्हणलं काय करायचं तिथं राहून चांगल्या घरात? ते म्हणलं तिथं आराम करायचा. म्हणलं आता काय करतोय, एवढं करून तुम्ही आराम करायला सांगताय, आता मी आरामच करतोय. The country is poor because it is poor because the persons who are living in that country they are really poor, असा रिमार्क त्याने मारला की लोक दरिद्री स्वभावाचे म्हणून गरीब आहेत. आणि म्हणून आपल्याला कुठली गोष्ट बदलायला सांगितली की आपण बदलत नाहीत. आपल्या डोक्यामध्ये आणि डोळ्याला जे झापडा टाकलेले आहेत ते आपण बदलायला तयार होत नाहीत आणि तसंच आपण आहे तेच पुढं ओढत न्यायचं आणि वेळ काढायचा हे बघतो. हे आपल्याला आता बदलावं लागेल. आणि चांगल्या गोष्टी कुठल्या आहेत, वाईट कुठल्या आहेत ह्या पाहिल्या पाहिजेत. आपण सर्व शिक्षक होणारे आहात, शिक्षक आहात. आपण समाज घडवणं हे अत्यंत महत्त्वाचं काम हे आपल्या हातून घडलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जसं कुलगुरू सर जे आहेत हे अत्यंत कष्टाळू आहेत, अत्यंत विनम्र आहेत. विनम्र हा शब्द लक्षात ठेवा. हे नम्रता एवढा सोपा गुण नाही. नमन भलते नोहे नोहे, नमयन लटकेची नोहे. नमन हे सगळ्याला असं सहजासहजी येत नाही, आपल्याला लगेच राग येतो. ऐकून घेण्याची शक्ती आपल्यामध्ये नसते. पहिल्यांदा तुम्ही ऐकून घ्या. बेस्ट कम्युनिकेटर कोण आहे, कम्युनिकेशन चांगलं कोण करतो? जो जास्त ऐकतो. कोणीही तुमच्याकडे कंप्लेंट घेऊन आल्यानंतर 90% त्याचा ऐका, मग तुमचं उत्तर द्या. त्याचं ऐकल्यानंतर तुम्ही जे सांगाल ते तो ऐकायला तयार आहे. आपण ऐकतच नाही, आपलंच सुरू करतो लगेच, आणि त्याच्यामुळं भांडणं होतात, कटकटी होतात. त्याला काय म्हणायचं, तुम्हाला शिव्या देऊ द्या दोन, ऐका, काही फरक पडत नाही. पण ज्या वेळेला त्यानं तुम्हाला शिव्याही दिल्या आणि तुम्ही त्याचं ऐकून घेतल्यानंतर तो त्याला पश्चाताप होईल आणि माफी मागेल तुमची. पण आपण ऐकून घ्यायलाच तयार नाही. भारतातला माणूस ऐकायलाच तयार नाही, आपलंच बोलतो. पण कम्युनिकेशन स्किल कशाला म्हणायचं, तर आपण पुढच्या माणसाचं पूर्ण ऐकणे आणि मग दोन वाक्यात तुम्ही त्याचं उत्तर देऊन समाधान करू शकता. जे आपल्याकडं होत नाही आपल्याकडून ते झालं पाहिजे. म्हणून नमना एवढा मंत्र नाही, नाही डोंडिता शास्त्र, नमन जो करे तो जाणे तेथेची, नमनाविन इंद्रचंद्र नव्हे ती. आपण आहो म्हणलं की पुढचा माणूस तुम्हाला का हो म्हणतो, तुम्ही आरे म्हणलं की पुढचा माणूस का रे म्हणतो, तुम्हाला तिथंच माहिती मिळते. म्हणून नम्रता ज्याच्या अंगामध्ये आहे तो गुण तुम्हाला तारून नेतो, लक्षात ठेवा. नमनाविन इंद्रचंद्र नव्हे ती, असं सांगितलंय पोथी पुराणामध्ये. म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या नमनामध्ये असतात. म्हणून माझी या बळे नाही मी बोलत, सका भगवंत वाचा त्याची, साळुंकी मंजुळ बोलत सेवानी, शिकविता धनी वेगळाची, म्या काय पामरे बोलावी उत्तरे, ती त्या विश्वंभरे बोलविली, तुका म्हणे काय गावी त्याची कळा, चालवी पांगळा पायाविना. त्यावेळेला तुकारामाला विचारलं की अरे तू काय शहाणपणा सांगायला लागलाय, लोकाला जाग करत फिरायला लागलास, कशाला बोलतोस तो ही शहाणं, कुणी शिकवलं तुला हे? त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मला काहीच येत नाही, मला सांगणारा दुसराच एक कोणतरी देव, ती मला सांगतो आणि मी ते बोलतो लोकांना, मी कुठं काय अभंगन वगैरे काय करतो, मला काय येतंय, मी पामर आहे, मी साधा माणूस आहे, मला काहीच येत नाही. एवढी महानता जगद्गुरू सारख्या माणसाला, ज्याने अख्खा वेद हा ट्रान्सलेट करून अभंगामध्ये घातलेत सगळे. तुम्ही बघा, सगळी जर गाथा तुम्ही पाहिली तर सगळे चारही वेद आले त्याच्यामध्ये. आणि म्हणून तरी सुद्धा एवढी नम्रता आपल्या अंगामध्ये असली पाहिजे की जी आपल्या कुलगुरू सरांच्या अंगामध्ये आहे. आणि एवढं मोठं विद्यापीठ, आज 8-9 लाख हे विद्यार्थी आहेत त्याच्यामध्ये, आणि 800-900 म्हणजे हजाराच्या आसपास शाखा संस्था या सगळ्या आहेत. एवढ्याला चालवणं एवढं सोपं नाही. म्हणून आपल्यामध्ये सुद्धा कठोर परिश्रम करण्याची शक्ती पाहिजे. चांगल्या पद्धतीनं आपण दुसऱ्याशी कम्युनिकेशन उत्तम केलं पाहिजे, ऐकून घेतलं पाहिजे, उत्तर नीट समाधानकारक दिली पाहिजे. आपल्याच्यानं होत नसेल तर होत नाही म्हणून सांगा, काही फरक पडत नाही, काही तुम्हाला मारणार नाहीत. किंवा माझी ही मर्यादा आहे, मी एवढं करू शकतो, एवढं करू शकत नाही, काही फरक पडत नाही. पण आपण खोटं अवडंबर आणून चुकीच्या पद्धतीनं पालकावरती किंवा इतरांशी आपण बोलताना विद्यार्थ्याला सुद्धा, एखादा विद्यार्थ्याचा चांगला विचार असू शकतो, ऐकून घ्या, चुकीचा असेल तर त्याला सांगा, बाळा हे तुझं चुकलेलं आहे, तू हे बरोबर बोलत नाहीस, याच्यामुळं तुमचा सुद्धा वेळ वाचेल. कम्युनिकेशन हे अत्यंत चांगल्या पद्धतीनं करणं, कुठला तरी एक चांगला गुण या कार्यक्रमामधून घेऊन आपण जाणं गरजेचं आहे. काल मी बाकीच्या गोष्टी आपल्याला बोलणार आहे, आज मी जास्त वेळ आपला घेणार नाही, परंतु हे अत्यंत पहिलं सत्र चर्चाचं आपण हे सेमिनार अत्यंत यशस्वीरित्या राबवण्याचा प्रयत्न केला, त्याचा तुम्हाला फायदा होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि माननीय कुलगुरू सर आणि इतर अनेक पाहुणे, काल MITचे कुलगुरूही आलेले होते, या सगळ्यांचे मी संस्थेच्या वतीने आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.